Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार. राज्यातील पतसंस्था चळवळ लौकिकार्थाने चांगल्या दिशेला जाते आणि सावकारशाहीचा बिमोड किंवा सावकारशाही संपुष्टात आणण्यासाठी या चळवळीचं मोठं योगदान राहिलेलं आहे. परंतु गेल्या अलीकडच्या काही दिवसांमध्ये या पतसंस्था चळवळीच्या बाबत काही प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. मूठभर पतसंस्था चालकांच्या चुकीमुळे त्याचे परिणाम अनेक संस्थांना भोगावे लागलेत. त्या पतसंस्थांची नावं घेणं उचित ठरणार नाही, परंतु आज ज्या परिस्थितीतून एकूणच पतसंस्था चळवळ चाललेली आहे या पार्श्वभूमीवर आणि खास करून पारनेर तालुक्यातील सर्वात जुनी पतसंस्था म्हणून जिचा नामोल्लेख करता येईल अशा सेनापती बापट पतसंस्थेचे चेअरमन रामदासजी भोसले साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार
तालुक्याला पतसंस्थेचा मोठा इतिहास आहे. तालुक्यातील पतसंस्था चळवळीने राज्याला दिशा दिलेली काही काळ पाहिलेला आहे. काहींच्या चुका झाल्या आणि पुढे पतसंस्था चळवळीला एक गालबोट लागलं, ही वस्तुस्थिती आहे. एकूणच तुमचा स्वतःचा पतसंस्था चळवळीतला प्रवास कमी कालावधी जरी असेल तर याआधी तुम्ही रुपी बँक वगैरे या माध्यमातून कामं करत आलेला आहात. पतसंस्था चळवळ खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये कशी काम करते आणि लोकांना मदतीचा हात कसा देते याबद्दल काही सांगताल?
साहेब, मी दोन हजार बाराला राजकारणामध्ये आलो. त्यामध्ये काम करत असताना आमची भावजे जिल्हा परिषद सदस्य झाली. प्रचंड असं कामाची आवड असल्यामुळे जनतेचे कामं करता येतील असं काम करत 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 असताना दोन हजार अठरामध्ये मला विजय आवटे साहेबांनी थोडंसं पतसंस्थेकडे लक्ष द्या असं सुचवल्यानंतर मी थोडंसं तर बघायला लागलो आणि वीस दोन हजार वीसला मी चेअरमन पदाची धुरा सांभाळली. त्यावेळी आमच्याकडे चौदा शाखा होत्या, आज आपल्याकडे एकोणतीस शाखा आहेत. त्यावेळी आज आपल्याकडे म्हणजे एकशे नव्वद कोटीवर आपण गेलो होतो, आज मात्र त्या कमी झालेल्या आहेत. हा सुरतसारख्या ठिकाणी आपली शाखा आहे, मल्टीस्टेट आहे, तर आपल्याकडे बाहेर पण शाखा असली पाहिजे. आज सुंदर चाललेली आहे सुरतला शाखा, मुंबईमध्ये शाखा आहे कोल्हापूरसारख्या ठिकाणी, आणि गोरगरीब जनतेला याचा फायदा होईल. तसं मी वीसला आलो म्हणजे आत्ता डिसेंबरमध्ये थोडीशी अडचण चालू झाली, म्हणजे मला तसा कालावधी कालावधी मिळाला एक दोन तीन वर्षाचा.
जानेवारीपासून तर आम्ही लोकांना तोंड देतो आहे. जानेवारी ते आज सप्टेंबरचा महिना आहे, म्हणजे आज हा फक्त एक महिना जर माझा सोडला की माझी इंजिओप्लास्टी झाली, अचानक मला थोडासा त्रास झाला सर, मी चारशे चारशे पाचशे पाचशे लोकांचे फोन घ्यायचो. खरं म्हणजे चेअरमनचं हे काम नाही आहे,
नाही, परंतु हे हे सगळं तुम्ही काम करतायत, परंतु पतसंस्थांच्या बाबत हे अविश्वासाचं वातावरण जे तयार झालेलं आहे
तेच त्याच्यावरच मी आपल्याला सांगायचा प्रयत्न करत होतो. बघा, आपण कृषी कर्ज दिलं, पन्नास रुपयाचं कर्ज आपण एक तासाभरात दिलं, एक लाख रुपयापर्यंत कर्ज आपण एका दिवसात कर्ज लोकांना दिले. आज काय झालं, काही पतसंस्था पारनेर तालुक्यात मी नाव घेत नाही, तुम्ही पण मागाशी म्हटलात तसं मी नाव घेत नाही, काय झालं असेल ते पण मला माहीत नाही. साहेब तुम्ही काय करताय, दोनशे कोटीची पतसंस्था, त्यातले तुम्ही एकशे चाळीस कोटी रुपये वाटणार आहात. शेवटी तुम्हाला जे ठेवीदारांना जे व्याज द्यायचं ते कुठून देणार आहे? तर कर्ज जे आपण लोकांना वाटू त्यातून म्हणजे द्यायचे साडेनऊ दहा टक्क्याने तुम्ही कर ठेवीदार घेणार आणि बा तेरा चौदा टक्क्याने कर्ज वाटप करणार, त्याच्यामध्येच तुम्हाला लोकांना डिव्हिडंड द्यायचं आहे, हे सगळे कर्मचारी बाकीचं सगळं चालवायचं आहे.
कर्जाचे,
आणि मग ह्या ज्या काही पतसंस्थांमुळे जो प्रॉब्लेम झाला तो आमच्याकडे डिसेंबरमध्ये सुरुवात झाली की थोडेसे लोक पैसे काढायला चालू झालं की लोकांना वाटलं की हा पण इकडे पण प्रॉब्लेम होईल की काय. आज पारनेर तालुक्यामध्ये सगळं तुम्ही जर स संस्थांचा विचार केला, एकशे चार पतसंस्था आहेत, पण एक थोडासा बारकाईने अभ्यास करा, काय परिस्थिती आहे आजची, लोकांना कर्ज मिळायची काय परिस्थिती तयार झाली. हे काही चुका झाल्या असतील शंभर टक्के, काही काही लोकांच्या चुका त्या झालेल्या आहेत, परंतु त्या सगळ्यांनी चुका केल्यात का? पण जर एकाच वेळी, जसं तुम्ही मागाशी रुपी बँकेचं नाव घेतलं, रुपी बँक संपली, मला रुपी बँकेने उभं केलं, रुपी बँकेने मला एक लाख रुपये लोन दिलं होतं आणि मग रुपी बँकेने मला उभं केलं, म्हणजे आज जो कोण आहे मी तर रुपी बँकेमुळे असं मी लोकांना सांगतो. पण असेच एक काहीतरी थोडंसं राजकारणातून इलेक्शन झाल्या, इलेक्शनमध्ये थोडंसं विरोधकांनी बोंब उठवली, आज पतसंस्था संपली. जी लोकांच्या मठीव आहेत ना चांगल्या, ते बोलतच नाहीत, ज्यांचं काहीच नाही ना तेच गोंधळ घालतं असं माझं मत आहे.
नाही एकूणच पत याच्या आधी काही पतसंस्था पारनेरमध्ये अडचणीत आल्या, ज्या दोन चार लोकांच्या नावांची त्याच्याभोवती चर्चा होती, असे लोक आपल्याकडे कर्जदार आहेत किंवा काय परिस्थिती?
साहेब मला शंभर टक्के तुम्हाला जो प्रश्न विचारायचा आहे, जी दोन चार लोकांची नावं आहेत माझ्या तोंडपाठ आहेत, पण मला त्या त्यांची नावं घ्यायची गरज नाही. परंतु तुम्ही माझ्या म्हणजे सेनापती बापट पतसंस्थेमध्ये कधी या, जर त्या लोकांचे सेविंग खाते जरी असतील, सेविंग हा, तरी तुम्ही म्हणाल ती शिक्षा भोगायला आम्ही तयार आहोत. म्हणजे मी काय त्यांची सेविंग खाते असते म्हणजे काही मी गुन्हेगार असं म्हणत नाही मी, पण काही अर्थी तालुक्यामध्ये जे वाटोळं झालं आहे त्या लोकांमुळे झालं आहे असं मत लोकांचंही झालं आहे आणि संस्थेचं झालेलंच आहे. पण आपल्याकडे त्यांचं सेविंग खातं नाही, त्याच्यावर कर्ज असण्याचा एक रुपयाचाही संबंध नाही.
संस्थेकडं एकूण ठेवी किती आहेत आणि कर्ज वाटप किती आहे आणि ही परिस्थिती जी आहे तयार झालेली आहे, म्हणजे वस्तुस्थिती काय आहे याच्यात?
साहेब आजही आपल्याकडे माझ्याकडे एकशे नव्वद कोटी रुपयाच्या ठेवी होत्या डिसेंबरमध्ये. आज आपल्याकडे एकशे पन्नास कोटी रुपयाच्या ठेवी राहिलेल्या आहेत. मग तुम्ही म्हणाल की तुम्ही तर म्हणता मग साठ कोटी वाटले जानेवारीपासून, मी म्हणतो साठ कोटी रुपये वाटले आम्ही. परंतु काय होतं की याचे या याचे व्याज पण पडत राहतात, ठेवीचे व्याज पडत राहतात. आज माझ्याकडे एकशे पन्नास कोटी रुपयाच्या ठेवी शिल्लक आहेत आणि कर्ज वाटपसुद्धा एकशे बत्तीस कोटी रुपयाचं आहे. त्याच्यानंतर आमचं जी गुंतवणूक आहे, काही ठिकाणी आम्ही केलेली थोडीशी गुंतवणूक, तीसुद्धा अकरा एक कोटी रुपयाची गुंतवणूक आहे. आणि गुंतवणूक म्हणजे आपण जे काही पैसे थोडं हे करून ठेवतो, थोडे थोडे तरी राहतात ना सगळ्या ठिकाणी, एकोणतीस ठिकाणचे म्हटल्यानंतर. आणि आमचे जे प्रॉपर्टीज आहेत, स्थावर मालमत्ता, हे आमचे पन्नास कोटीचे आहेत.
स्थावर मालमत्ता,
कागदावर तुम्हाला समजा बॅलन्स शीट तुम्हाला तेरा पंच्याहत्तरच्या दिसतील, तेरा चौदाच्या दिसतील, पंधराच्या दिसतील, पण तुम्हाला जर तुम्ही पारनेर तालुक्यात तुम्हाला आजचा जर बाजारभाव बघितला, आज पारनेरची जे आमचं हेड ऑफिस आहे ते एकोणीस लाख रुपयाचं दिसतं.
आजचा बाजारभाव मूल्य जे आहे.
एकोणीस लाख रुपयाची प्रॉपर्टी नक्की नाही, ती आज दहा कोटीची प्रॉपर्टी. पण आज आपण अडचणीत आल्यानंतर लोक तेवढ्याला मागत नाहीत. म्हणजे आमचा तो पण विचार आहे की काही प्रॉपर्टी काढून पण लोकांचे पैसे देऊ. म्हणजे आमची बाकीची परिस्थिती खरंच चांगली आहे, पण जर लोकांनी वेळ दिला तर शंभर टक्क्यातून बाहेर काढू. आपण कधी काय आपण पळकुटे धोरण नाही घेणार. मी तीन वर्षच झाले मग मी असंच हे करू, मी माझं काही संबंध आहे असं नाही. ज्या
ठेवीदार एक आठ दिवसापूर्वी संस्थेच्या कार्यालयात भेटले, काहींनी मागणी केली की संचालकांनी पदाधिकाऱ्यांनी राजीनामा द्यावा आणि याची जबाबदारी घेतली पाहिजे. तुम्ही जबाबदारी टाळताही?
तुम्हाला सांगतो, मी ही जबाबदारी टाळत नाही. जर खरंच समजा माझ्या राजीनाम्याने जरी प्रश्न सुटणार असतील, मी आज राजीनामा द्यायला तयार आहे, कारण मला हाव नाही कशाची. मला देवाने भरपूर दिलेले आहे. मी सायकलवरून मी गाड्या घेतल्यात, तर मी गाडी मी कॅप्टिवा गाडी ही दोन हजार सोळाला घेतली होती. त्यावेळी कॅप्टिवा गाडी सगळ्यात मोठी गाडी होती. मला ते आपले किरण ठुबेनी आठवण करून दिली खानूरच्या, की साहेब मी तुमच्याकडे दोन हजार आठ लावलो त्यावेळी तुमच्याकडे ती गाडी होती. मला हाव नाही, मी कशाची हाव धरून चालत नाही. माझ्या राजीनाम्याने जर प्रश्न सुटणार असेल तर मी आज राजीनामा द्यायला तयार आहे. परंतु मी जानेवारीपासून तसं साहेब संस्था बुडायला लागल्यानंतर अशी आठ नऊ महिने टिकत नाही, लक्षात घ्या. ती पंधरा दिवसात संपून बंद होते. आज जानेवारीपासून आजपर्यंत आपण साठ कोटी रुपये देऊ शकलो.
गोरगरीब जनतेला सुद्धा पैसे दिले का? ठीक आहे, हो का, काही लोकांची एक मानसिकता नाही आम्हाला पैसे मिळाले असे म्हणणाऱ्यांची, ठीक आहे, काही म्हणणारच नाही की मला पैसे मिळाले म्हणून. पण जर तुम्ही अगदी किती ओरडणारं काढलं तर त्याला काही नाही काही असेल एखादा अपवाद असू शकतो की तो बिचारा आला सुद्धा नसेल पैसे मागायला, ठीक आहे चला बघू आपण थांबू, काही प्रॉब्लेम नाही. अशी माणसं पण फार आहेत, म्हणजे कमी नाहीत. ह्या संस्थेवर विश्वास असणारी माणसं कमी नाहीत. आणि म्हणून मला असं वाटतं की बघा, मी जर पळकूळ धोरण घेतलं असतं, आजही माझं इंजिओप्लास्टी झाली, इंजिओप्लास्टी झाल्यानंतर माझे दोन स्टेंट टाकले.
तुम्ही मध्यंतरी तुम्ही गायब झालात, स्विच ऑफ झालात, पदाधिकारी सापडत नाहीत, बोलत नाहीत, चेअरमन भूमिगत झालेत, अशा ज्या अफवा किंवा ज्या चर्चा झाल्यात, वस्तुस्थिती काय?
मी तुम्हाला सांगतो, शेवटी आता बघा माझं इंजिओप्लास्टी झाली, शेवटी मला अचानक त्रास झाला आणि इंजिओप्लास्टी झाल्यानंतर मी दहा दिवस तर माझे अपेक्सला नगरमध्येच केले. तुम्ही जाऊन ते सगळे तुम्हाला चेक करता येईल. माझे दोन स्टेंट टाकले गेले आणि ते पण माझं ब्लॉकेज शंभर टक्के नव्वद नव्वद टक्के होतं. दोन काढल्या ते म्हणजे दोन आणि एक आपण एक महिन्यानंतर करू, एक महिन्याभर तुम्हाला आराम करावा लागेल. जरी आणि वारे डॉक्टर दोघंही होते. हा जर कालावधी सोडला तर माझे तुम्ही एक फोन चेक करा, म्हणजे रोज तीनशे चारशे पाचशे फोन घेतलेत मी लोकांचे. म्हणजे मी आजारी म्हणजे त्यावेळी माझं एक ऑपरेशन झालं होतं, बरेच लोक मला भेटायला आले आहेत.
आजारी असताना
कित्येक ठेवीदारांनी मला सांगितलं की साहेब तुम्ही आराम करा, नका फोन घेऊ, थांबा तुम्ही. आणि आत्तासुद्धा काही लोक मला भेटायला आले होते. मला तिथं भेटायला आल्यानंतर म्हणजे आता मी नाव का घेत नाही की ठीक आहे नको हे व्हायला, ते म्हणले साहेब काही लोकांनी चर्चा केली नाही ना आजार वगैरे काही नाही आहे, ते नाटक. मग भेटायला आणि ते म्हणले नाही साहेब समजलं आम्हाला की तुम्ही आजारी आहात, ठीक आहे जरी पतसंस्था मी आज असेल, आपण आवटी साहेबांच्या बरोबर काम असताना आपण खाली लोकांचे सगळ्यांचे कामं केलेले आहेत. बरं आपल्याकडे कोण बोट नाही दाखवू शकत की नाही नाही हे पैसे घेत होते खाली मग कामच करत होते, असे कोणी दाखवावं काही लोकांनी. मग हे करत असताना हे अशी माणसं जी चांगली ती बोलू शकतात का? आणि मी घरी जरी बसलो होतो ना, ज्यावेळी पहिलं माझं ऑपरेशन एक झालं, घरी बसलेलं असताना सुद्धा मला लोक घरी भेटायला आलेले आहेत. माझं सलाईन डॉक्टर पठारे त्यावेळी मला घरी सलाईन लावायचे सकाळ संध्याकाळ. परंतु आत्ताच्या याच्यामध्ये काय होतं, सगळेच लोक तसे असतील असं नाही. काही वेळा थोडंसं लोक येतात की बा जास्त बोललं, आता मला थोडं थोडं जास्त बोललं तर मला थोडंसं तोंडाला कोरड पडते अजूनही. परंतु आपण त्यात पळून जाणाऱ्यातले नाही. मला मला माहिती जर थोडंसं ठेवीदारांनी जर दम काढला ना, शेवटी बघा कर्ज वाटप किती दिवसासाठी करतो, ठेव ही तेरा महिन्यांसाठी घेतो आणि कर्ज वाटप मात्र आपण तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष, दहा वर्षाचं करतो. तो जर त्याला आता आम्ही जर गेलो तर तो सांगतो साहेब जर आमच्याकडे पैसे असते तर आम्ही कर्ज घेतलं असतं का?
हप्ते वेळेवर असतील.
हप्ते वेळेवर असतात. बरं पतसंस्थेचं थोडंसं कसं होतं की जसं नॅशनल बँकेमध्ये तीन हप्ते थकले तर कार्यवाही होते, एक पतसंस्थेमध्ये थोडी सवय झाली, ठीक आहे पाच हप्ते भरले तरी चालतात, माणसं आपलीच आहेत ना, माणसं तर काही बाहेरून आलेले नाहीत, पण पैसे भरतात त्याच्यावर चालतो. आणि जे लोक खरंच थकलेले त्यांच्यावर आमच्या कारवाई फार जोरात चालू आहेत. मी एकमेव पतसंस्था तुम्ही जर काढा की मी सत्त्याण्णवची ऑर्डर मी दहा जानेवारीला काढून आणली दिल्लीवरून.
सत्त्याण्णवची ऑर्डर म्हणजे काय की तुम्हाला अधिकार दिले, तुमचे त्यांचे बँक खाते गोठवता येतील, बरेच बरेच त्याच्यामध्ये आम्हाला सिव्हिल कोर्टाचे अधिकार मिळाले त्याच्यामध्ये, ते आम्ही करून आणलं दिल्लीवरून, आवटी साहेबांना घेऊन गेलो.
नाही, एका बाजूला ही मोहीम जोरात चालू आहे, पण या निमित्ताने आता तुम्ही जे चर्चा रुमर्स जे चालू आहेत या पार्श्वभूमीवर ठेवीदार आणि संस्थेचे सभासद जे आहेत त्यांच्यासाठी काय आवाहन कराल?
हम्म हो का, माझी सगळ्या ठेवीदारांना विनंती आहे, आपण पळून जाणार नाही. कर्ज वाटप चांगलं झालेलं आहे. जर सगळ्यांनी थोडासा दम थोडासा जर आम्हाला साथ दिली, दम म्हणणं बरोबर वाटणार नाही, पण जर साथ दिली तुम्हाला सांगतो आपण एक बारा तेरा महिन्यामध्ये बाहेर निघू. ठीक आहे, आत्ताही आम्हाला अगोदर वाटलं होतं की थोडंसं लोकं थांबतील, पण तेरा महिन्याच्या ठेवी केलेल्या असतात. तेरा महिन्याच्या ठेवीने सहा सात महिन्यात संपतात. पहिले कसे रोज काहीतरी नवीन ठेवी यायच्या, तरी आमच्या दहा बारा शाखा चांगल्या चाललेल्या आहेत. पण काय होतं साहेब, ह्या पेपरच्या बातम्यांनी लोकांना त्याचा आनंद वाटतो, पण पेपरच्या बातम्यांनी काय होतं, ज्या ठिकाणी माहीत नाही तिथं पण थोडासा विनाकारण गोंधळ, की चांगली परिस्थिती असताना ती बिघडून जाते. नाही तर आजही लोक आमच्या विश्वास ठेवून आमच्याकडे तुम्ही से पाच एक लाख रुपये आमच्याकडे दिली येते आजही, पण मागणारे मात्र पन्नास लाख रुपयावाले झालेत, म्हणून ही थोडीशी अडचण तयार झालेली आहे. पण माझी सगळ्या ठेवीदारा सभासदांना विनंती आहे, आपली पतसंस्था ही वाचावी म्हणून मी अठ्ठावीस तारखेला गणेश मंगल कार्यालयामध्ये सगळ्या ठेवीदारांचा मेळावा ठेवला आहे की सगळ्यांनी येऊन एकदा सगळ्यांना समजून सांगू की आपल्याला ही संस्था वाचवायची.
हे अठ्ठावीस तारखेला आपण संस्थाच्या ठेवीदारांचा मेळावा ठेवलेला आहे.
हो, अठ्ठावीस सप्टेंबरला आपण गणेश मंगल कार्यालयामध्ये मेळावा ठेवला आहे. आपण विचार करतोय सगळ्यांना समजून सांगू आणि लोकांना आपण थोडे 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 पैसे पण देऊ. पहिले परत फक्त होतं काय साहेब, काही गोंधळ घालतात, मग का माझा आजारीच आहे ते करून दिलेत ना पैसे आपण, तुम्ही काढा आमची लिस्ट, पैसे दिलेच नाही असं सांगा.
या याच्यात राजकारण आहे असं वाटतं आपल्याला?
तुम्हाला सांगू काय का, मला मी काय तर मला कोणावर आरोप करायचे नाहीत, पण फार राजकारण आहे म्हणता येणार नाही म्हणता येणार नाही. काय झालं आहे की त्या बे ठेवीदारांचा दोष नाही, आपण उगाच म्हणायचं राजकारण आहे राजकारण राजकारण आहे. ठीक आहे, काही प्रमाणात खालच्या थोड्याफार लोकांनी केलं असेल, पण तुम्हाला सांगू का, कोणत्याही वरच्या पुढाऱ्यांनी ना, म्हणजे मला जे माहिती येते काही लोक त्यांच्या गेल्या त्या पुढाऱ्यांनीच सांगितलं, म्हणजे ती पण नावं मी घेत नाही का हो, त्यांना पण नको. म्हणजे जे चांगले पुढाऱ्यांनी सुद्धा आमदार असतील खासदार असतील त्यांनी सांगितलं की तुम्ही गडबड केली तर पैसे मिळणार नाही, थोडं शांततेत जा तर तुम्हाला पैसे मिळतील.
एकूणच सेनापती बापट पतसंस्थेच्या अनुषंगाने संस्थेचे चेअरमन या नात्याने रामदास भोसले यांनी संस्थेची भूमिका मांडलेली आहे आणि ठेवीदारांना आवाहन केलं की अठ्ठावीस सप्टेंबरला पारनेरमध्ये त्यांनी मेळावा ठेवला आहे. या मेळाव्यात ते अधिकची भूमिका व्यापकपणे मांडतील आणि संस्थेच्या बाबत सभासदांनी काय भूमिका घ्यावी, ठेवीदारांनी काय भूमिका घ्यावी याबाबतचं विवेचन करतील. साहेब, आपण स्टुडिओमध्ये आलात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.